रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांचीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह एक्कावन्न टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेवन Star News. गुजरातच्या अहमदाबादमध्ये भीषण अपघाताची घटना घडली असून दुर्दैवी घटनेत दहा जणांचा जागीच मृत्यू झालाय. गुजरातच्या अहमदाबाद वडोदरा एक्सप्रेस वेवरील नडियादजवळ हा भीषण अपघात झालाय. ऑइल टँकरने पाठीमागून जोरात आलेली कार टँकरला जाऊन धडकल्याने ही घटना घडली आहे. टँकरमध्ये तांत्रिक बिघाड झाल्यामुळे हा टँकर एक्सप्रेस वेवर रस्त्याच्या बाजूला उभा होता. पुण्यातून निघालेला हा टँकर जम्मूकडे जात असताना बिघाड झाल्याने वाटेतच थांबला होता. मात्र दुर्दैवाने या टँकरला धडकून कारमधील प्रवाशांचा जीव गेलाय. वडोदरा येथून निघालेली ही कार अहमदाबादला जात होती. कारमधून दहा प्रवासी प्रवास करत होते. दुर्दैवाने एक्सप्रेस वेवर टँकरला धडक बसल्याने कारमधील दहापैकी आठ प्रवाशांचा जागीच मृत्यू झालाय. उर्वरित दोघांना रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं. मात्र उपचार सुरू असताना त्यांचा दुर्दैवी अंत झाला. मृतामध्ये आठ पुरुष, एक महिला आणि एका पाच वर्षीय बालकाचा समावेश आहे. अपघाताची माहिती मिळताच स्थानिकांनी घटनास्थळी धाव घेत एकशे आठ क्रमांकाच्या रुग्णवाहिकेला पाचारण केलं होतं. त्यानंतर दोन गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या, त्यातून रुग्णालयात नेण्यात आलं. Bureau report, seven star news.